तेलावर तरंगणारे जर तुम्हाला डोनट वाटत असतील तर तो तुमच्या डोळ्यांचा गैरसमज आहे. हे आहे मुंबईचे फेमस सली मेंदूवडे. सली मेंदूवडे कसे बनतात ते तुम्हाला माहिती आहे का? नाही तर ही व्हिडिओ पूर्ण पहा. मुंबईचं फेमस Crowford Market फिरता फिरता आम्ही गेलो झवेरी बाजारच्या खाऊगल्लीमध्ये. तिथे बघितलं दादांना हे युनिक स्टाईल मध्ये असे मेंदूवडे काढताना. पण सर्वांनी झाऱ्याने मेंदूवडे कसे काढतात हे तर पाहिलं असेल, पण हे दादा सलीने मेंदूवडे काढतात ती खूप युनिक स्टाईल आहे, तिथं पाहूयाच. पण दादा हे मेंदूवडे कसे बनवतात ते पण पाहूया. अल्युमिनियमच्या मोठ्या कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे आणि दादा हाताला पाणी लावून घेत आहेत आणि हळूहळू हे मेदूवड्याचं बॅटर गरम तेलामध्ये सोडत आहेत. या दादांच्या स्टॉलला दहा वर्ष झाली आहे. दहा वर्षापासून हे स्टॉल झवेरी बाजारमध्ये आहे. ह्यांच्याकडे फक्त मेदूवडेच मिळत नाहीत तर त्यांच्याकडे मिळतात ते इडली, मेदूवडा, सांबार, डोसे आणि त्यांचा खास स्पेशल असा रवा डोसा. पण मला इथे टेस्ट करायचे होते ह्यांचे असे कुरकुरीत मेंदूवडे. म्हणजेच मेदूवडे खाल्ले ना की खरंच तुम्ही त्या मेदूवड्याच्याच प्रेमात पडाल, एवढे जबरदस्त मेदूवडे ह्यांच्याकडे मिळतात. लोकांना डोनट्स खूप आवडतात, पण डोनट्स पेक्षा सगळ्यात जास्त हेल्दी हे मेदूवडे आहेत. आता तुम्ही बोलाल की हे तेलात तळले जातात तर हेल्दी कसे? आता सगळ्याच गोष्टीचा जर आपण विचार करत बसलो तर आपण खाणार काय? आपल्या भारतामध्ये करोडो प्रकारच्या खाण्याच्या व्हरायटीज आहेत आणि भारतातली लोकही खवय्ये आहेत. हेल्थची काळजी करता करता तुम्ही एक दिवस तर चीट डे करू शकता ना. त्या चीट डे मध्ये जर तुम्हाला हा मेंदूवडा टेस्ट करायला मिळाला तर ती संधी सोडू नका, कारण की लाईफ एक आहे आणि या एका लाईफमध्ये जर आपण या सगळ्या व्हरायटी टेस्ट केल्या नाही तर काय केलं? इथे पाहिलं तुम्ही दादांनी लागोपाठ असे किती सारे मेंदूवडे या गरम उकळत्या तेलामध्ये टाकलेले आहेत. मेंदूवडे तळण्याची स्टाईल पण तुम्ही त्यांची बघा. हे सळीने मेंदूवडे असे परतवत आहेत जेणेकरून ते चांगले गरम तेलामध्ये तळून निघतील, म्हणजेच मेंदूवडे क्रिस्पी पण होतील आणि त्याची टेस्ट अजून जास्त येईल. मला जसा वडापाव आवडतो तसे महाराष्ट्रामध्ये अनगिनत लोक आहेत त्यांना वडापाव आवडतो, पण त्याच्यामध्ये काही लोक अशी पण आहेत ज्यांना मेंदूवडा आवडतो. मी तर मेंदूवडा बोलते, पण तुम्ही काय बोलतात या वड्यांना ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण प्लीज जज करू नका, कारण की मी लहानपणापासून मेंदूवडा असंच बोलत आली आहे आणि लहानपणी जे दारामध्ये मेंदूवडेवाले यायचे ते मैद्याचे मेंदूवडे विकायचे, पण हे उडदाच्या डाळीचे वडे बनतात आणि त्यामुळे त्याची क्रिस्पीनेस अजून जास्त येते आणि म्हणून मला हे सगळ्यात जास्त आवडतात. तर दादांची स्टाईल बघितलं तुम्ही, गरम तेलातून मेदूवडा कसा सळीने काढण्याची जर ही स्टाईल तुम्ही लाईव्ह बघाल ना तर खरंच तुम्ही या दादांच्या प्रेमात पडाल आणि ही लाईव्ह बघण्यामध्ये सगळ्यात जास्त मजा आहे. मध्ये विकणारे जे मेदूवडेवाले आहेत त्यांच्या पोटावर तर मी लात मारत नाही, पण ते स्टेशनला, गल्लीत, लहान पोरांच्या इथे, घराच्या इथे सगळीकडे मेदूवडे विकतात, पण त्यांच्याकडचे जे मेदूवडे असतात ते मैद्याचे असल्यामुळे आपण हे उडदाचे मेदूवडे तर विसरूनच गेलो आहे. पण हे सगळ्यात जास्त हेल्दी आहेत खाण्यासाठी. तर तुम्हाला हा मेदूवडा जर टेस्ट करायचा असेल तर तुम्ही क्रॉफर्ड मार्केटला तर शॉपिंगला जातातच, कधी फिरायला जरी गेला तरी तुम्ही नक्की झवेरी बाजारच्या या खाऊगल्लीमध्ये व्हिजिट करा. दादांच्या स्टॉलवरचे हे सळी वडे नक्की टेस्ट करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसे वाटले ते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.